नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत जतच्या कृषी उत्पन्न बाजार समिती जतच्या परिसरामध्ये आहोत. पाठीमागं जनावरांचा बाजार सुरू आहे. दर गुरुवारी भरणारा हा बाजार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आवक जावक सुरू असते आणि या बाजारामधील आपण बघणार आहोत बकऱ्यांच्या किमती काय आहेत, मेंढ्यांच्या किमती काय आहेत, त्याची क्वालिटी कशी आहे, गुणवत्ता कशी आहे, त्याचबरोबर त्याच्या किमती काय आहेत नेमकं हे जाणून घेणार आहोत. इथला बाजार स्वस्त की महाग, शेतकऱ्यांच्या दृष्टीने हिताचा की व्यापारी दृष्टिकोनातून हिताचा, ही सगळी सविस्तर माहिती आता आपण घेणार आहोत. चला तर मग माझ्यासोबत जत येथील बाजार सफर. मामा कुठलं गाव?
लक्ष्मी दहिवडी.
बर, लय लांब आला की.
होय, बाजारला विकतो आम्ही.
येता इकडं. कसा इथला बाजार?
बरं आहे की.
आणि कुठं कुठं जातोय बाजारला?
जातोय आम्ही ह्याला बी जातो, आटपाडीला जातो, सांगोला जातो, माडगावला पण जातो.
आटपाडी, आटपाडी, सांगोला, माडग्याळ. जतचा कसा आहे बाजार?
जाता बरं आहे.
बरा आहे. बर, आज काय काय आणला होता मग विक्रीला?
किलो कोकरे
हे घेतला का विकायला लागला?
विकायला लागलो, विकली ती.
विकायला लागला. विकलाय होय.
होय होय.
खांडवा बराच मोठा आहे की. बर, कुठल्या जातीची म्हणायची बकरी?
ही काय माडग्याळ बी आहे, ते काय आपले देशी पण आहे ती.
देशी पण आहेत, जवारी आहेत. बर बर, काय काय किमती लावलाय मग?
काय म्हणजे आम्हाला मिळत तसं त्या मापानं आम्ही
त्या हिशोबाने म्हणजे वजनानुसार आपलं किंमत ठरवायचं. तरी साधारण किमती कशा असतात काय?
साधारण म्हणजे असते ते की काय 10 निघते ते, काय 11 निघते ते, काय 9.5 निघते ते, काय 7 निघते.
10 म्हणजे सरासरी हा खांडवा 10 आपलं चालू आहे.
हां,
बरं बरं, वजनाला कसे असतात काय अंदाजे?
वजनाला असते ते काय 10 किलो आहे ती, काय 15 किलो आहे ती, काय 18 किलो.
बर बर, आपल्याकडे जे गिरायक येते ते काय म्हणजे पाळण्यासाठी नेतात का कटिंगला जास्त जाते?
काय कटिंगला जाते, काय पाळणारी बी असते ती, पाळणारी बी घेऊन जाते.
घेऊन जातात.
होय,
आता हे जर पाळायला नेलं तर मग बंदिस्त याच्यावर चालतंय का?
चालतंय की, चालतंय. होय, नाही नाही, बंदिस्त सुद्धा चालतंय.
फिरायलाच बंदिस्त सुद्धा चालू शकते.
होय होय, ती बंदिस्त मधनंच घेतली आहे.
हे सगळे बंदिस्त मधले आहेत, म्हणजे एक दोन जरी नेलं आणि घरी सांभाळू शकतात.
होय होय होय, नेते तशी बी.
बर बर, तसे बी नेतात. अच्छा, काय कमी जास्त होऊन काय कुठंपर्यंत सगळ्या सुवर्णामध्ये साधायचं?
हे परत आपण जर सांभाळले, जर हलकी जरा बारकोळे नेले पुन्हा चांगले डबले निघतात.
हां हां, विकतात.
होय, हां,
बर, चांगला आहे मग. शेतकरी आला तर काय कमी जास्त होईल का?
शेतकरी आल्यावर कमी जास्त होणार की तसं.
करून देणार.
हां.
वा. मामा कुठलं गाव?
ते पाळी
तिपाळीचं आहे. प्रत्येक बाजारला असतं कसं काय?
माल असेल तर असते.
माल असेल तर व्यापार करताय?
नाही हो, घरचा
आपलं शेतकरी घरचं माणूस, घरचे सगळे आणताय. बर, कसं आहे इथला बाजार काय?
हाय बघून बघून माल बघून.
माल बघून किंमत आहे. बर, आज मग ही चारी पण आपलीच काय?
हां,
काय नर आहेत का मादे आहेत?
दोन माझी दोन नर आहेत.
बर, काय सांगता किमती?
किमती याचे 13,000 सांगतोय, 11,000 मागते.
13,000. बर बर बर, म्हणजे 1-2 हजार व्यवहार इथं हे झाला. बर, काय वजनाला वगैरे कसे असतात काय अंदाजे?
ते काय माहिती वजन काय आणि
महिन्याला किती महिने झालेत?
ही 3 महिने झाली
हा, 3-3 महिन्याचे आहेत. बर बर, काय शेतकरी आला तर कमी जास्त होईल का जरा थोडंफार?
होईल.
बर, 13 सांगायला किती होईल शेवट?
काय कोण आलं कोण येईल.
बघून आपलं द्यायचं.
दादा कुठलं गाव?
आपलं गाव बेडणार.
बिरनाळचं आहे.
हां, शेतकरीच आहे.
व्यापार आहे का शेतकरी?
काय चार घेतोय, एकायचे काय घ्यायचे.
चार. हा, बर, असं करताय. बर बरं. आता काय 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 आणलंय? बकरी वगैरे सगळे आपलीच आहेत?
शे आपलीच आहे ती.
<clears throat> बर, कुठल्या जातीची बकरी आहे ती?
शे कोल्हापुरी मेंढराची आहे हो.
कोल्हापूर आहेत होय.
हां,
बर, काय सांगता किमती मग एकेकाची?
शे एका एकाचं 4-4 हजार.
4-4 हजार. वजनाला वगैरे काय अंदाजे माहिती आहे का?
हां, वजनाला एक शे 8-8 किलोची आहेत की.
किती महिन्याचे आहेत म्हणलं?
शे 2-2.5 महिने.
2-2.5 महिन्याचे आहेत.
हां
बर बर. वरचं खात्यात सगळं?
हां, वरचं खाते सगळं.
बर. ते पुढं पाटरा किती का बोकडा बोकडा कुठल्या जातीचं आहे ते?
बोकड आहे. ते बोर जातीच आहे.
बर, काय किंमत सांगता बारक्याचं?
त्याचं 2,500.
2,500.
हां
बर, याचं 2,500.
हां, ह्या दोन्हीचं 7,000.
आणि या दोन्हीचं? हे किती महिन्याचे आहेत?
शे 1-2 महिने आहेत.
2-2 महिन्याचे आहेत.
बोकडा आहे ते.
दोन्ही बोकडं आहेत.
हां,
पण तब्येतीला काय लईच बारीक वाटायला की.
नाही आहे ते बातबेतन आहेत चांगले.
बर बर.
उन्हाळा आहे हो, चारा जरा कमी जास्त.
किंमत काय म्हणताय मग?
7,000 आलं तर द्यायचं आहे.
दोन्ही मिळून 7,000.
हां,
बर, कसा आहे इथला बाजार?
बाजार आहे बरं आहे, बरं आहे.
बाजार बरा आहे. काय शेतकरी आला कमी जास्त करून देताय का कसं काय?
हां, नाही नाही, कमी जास्त करून द्यायचे आलं तर.
काय एकच रेट द्यायचं? दादा कुठलं गाव?
गेरडे.
बर, प्रत्येक गुरुवारी असता कसं काय?
हा, जर गुरुवार बाजार जरा चांगला आहे, आज डिम आहे थोडा.
कसा आहे इथला बाजार? आज डिम आहे काय? का बरं, काय कशाचा परिणाम म्हणायचं?
आज हे मार्गशीर्ष महिन्यामुळं.
हा, मार्गशीर्ष महिन्यामुळे जरा कमी आहे.
हा, ही मेंढे कोकरे 10-15 अंडी होते, शेरडाचे 2-4 अंडी होते.
बर, काय काय आणला होता आज विक्रीला? विकली बाकीचे.
होय,
बर, ही काय काय किती कुठल्या जातीची म्हणायची मेंढरी?
ही माडगळ क्रॉसमध्ये म्हणायचं.
माडेगाव क्रॉसमध्ये आहेत.
हां,
बर, कसं काय किमती कसं लावलाय काय काय?
ही किमती आता 9,500 मागते ती.
9,500ला एक एक.
हां, हे 3-4 महिने आहे की.
बर, किती महिन्याचे आहेत काय? 3-4 महिन्याचे आहेत.
4 महिने.
साधारण आता वजनाला वगैरे कसे असतील काय?
वजने का यांचं 10-11 किलो असेल की.
10-11 किलो आहे.
10-11 पुढं जाईल.
कमी पुढं जाईल. बर बर. मागणी कुठंपर्यंत आल्या मग?
मागणी 9.5ला मागते.
9.5ला.
हां, इच्छा आमची 10 आहे बाबा.
इच्छा काय मग, काय अपेक्षित काय? 10ला आलं तर एक एक द्यायचं.
हां, आमचं घेण्यामुळं 10 आहे मुद्दल.
बर बर बर.
मग कंपनी तोट्यात आहे आज, त्यामुळे थोडं
म्हणजे 10,000 तरी आपल्याला अपेक्षित रेट पाहिजे.
मुद्दल तर पाहिजे.
बर बर
ए नीटच आहे.
बरं, मला सांगा आता विकलं नाही गेलं तर मग परत नेऊन सांभाळता
पुढल्या रिटर्न घरी न्यायचे, पुन्हा रविवारला न्यायचे.
पुढच्या बाजारात?
हा नाही पुढल्या बाजार येणार.
कुठले कुठले बाजार करताय?
माडगाव, सांगोला 3 बाजार असतात.
3 बाजार असतात. मामा कुठलं गाव?
गावड्याची वाडी.
गावड्याची वाडी. बर, काय काय आणला होता आज विक्रीला?
बकरी आणली ती.
हे सगळा खांडवा आपला आहे.
हां,
बर, इथला बाजार कसा आहे जतचा?
बाजार काय चांगला आहे.
चांगला आहे. बरं, व्यापाऱ्याच्या दृष्टीने चांगला आहे का शेतकऱ्याच्या दृष्टीने चांगला
या शेतकऱ्याला काय मरणच आहे.
आहे? बर बर.
शेतकऱ्याला काय,
अच्छा, तुम्ही काय शेतकरी आहे का व्यापार पण करताय?
हे शेतकरी आहे.
शेतकरी आहे. बरं, काय सांगताय मग बकऱ्यांची किमती?
बकरी सांगतो की 13,000.
13,000ला एक. बरं, किती महिन्याचे आहेत काय काय?
ही ते 2-3 महिन्याची.
2-3 महिन्याच्या आहेत. बर, काय मागणी कुठंपर्यंत व्हायला?
मागणी मागते ते 8-9 8-9.
8-9 ना. मग फायनल कुठंपर्यंत द्यायचं तुम्हाला?
आमचं म्हणणं आहे की 11पर्यंत द्यायचं.
11पर्यंत द्यायचं.
हां,
पण विकायला आणला काय बट्टा दोष बीस काय आहे का?
हे बट्टा दोष काय तसलं काय नाही, हे चांगले आहे ते, काय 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 नाही.
नेऊन पाळलं तर काय टेन्शन नाही. बर, म्हणजे कधी नेलं तरी विश्वासानंच देणार तुम्ही.
हां, विश्वासन देणार, पाळायला चांगले आहेत कोकरं.
बर, पाळायला चांगले आहेत.
हां,
बर, बाकी हे फिरस्ते असतात का बंदिस्त आहे फार्म?
नाही नाही, आपले हां हां, मग तो सोडतो.
बाहेर मुक्त मुक्त सोडताय चरायला, म्हणजे बंदिस्त नाही.
नाही नाही,
बर, देणार शेतकरी आला तर
हां, शेतकऱ्याला तर देऊया की.
थोडंफार कमी होईल.
हां.
कुठलं गाव दादा?
हत्ताळे.
बर, प्रत्येक गुरुवारी असता कसं काय?
हां, प्रति गुरुवारी असते.
कसं आहे इथला बाजार?
तिथलं एक नंबर आहे बाजार.
एक नंबर आहे, खरेदी विक्रीला चांगला आहे.
खरेदी बी चांगलं आहे, इकायला पण चांगलं आहे.
बर, काय काय आणत असता मग बाजारात विकायला?
शेळी गाभणी शेळी, पिल्ला शेळी आणते आम्ही.
बर बर,
हां, ताने पिल्ली शेळी, गाभणी शेळी.
अच्छा अच्छा. काय सांगता किमती?
किमती 21,000 सांगतो.
एका शेळीचे 21,000.
हां, दोन्ही गाभण आहे, जवळ आलेलं शेळी.
बर, दोन्ही पण गाभण आहेत. म्हणजे इथनं घरी घेऊन गेले किती दिवसात येतील काय?
शेळी एक 15 दिवस जाते, एक 20 दिवस जाते.
20 दिवस जात आहे, म्हणजे घेतल्यावर पैसे लवकर वसूल होणार.
हां,
बर, ह्याच्या आधी किती येतं झालेत काय?
येतं चार येतं शेळी, अजून तीन येत झाला येतं.
4 येतं झाले. किती पिल्ले झाले होते याच्या आधी?
3 2 3 2 होतात.
2-3 पिल्ले होते. बर, बाकी काय बट्टा विटा काय दोष वगैरे आहे का?
काय मान वळलं सड पहिला माघारी घेते आम्ही परत.
माघारी घेत आहे.
हां, परत
बर, दाताला कशात म्हणला?
दाताला साधा ते.
7 दाते आहेत. बर, काय दोन्ही जोडीचं घ्यायचं म्हणल्यावर किती सांगताय?
जोडीचे सांगायला 21,000 सांगते, द्यायला 18,000 आला तर देते.
18,000 द्यायचं. बर, काय कमी जास्त होईल का थोडंफार? काय
कमी जास्त होते, अजून 500-600 कमी होते.
500 कमी होतं. तर शेतकरी बंधूंना आज आपण जत येथील पशु बाजारातील अपडेट घेतलेले आहेत. इथे येणाऱ्या शेळ्यांच्या बकऱ्यांच्या किमती काय आहेत, गुणवत्ता कशी आहे, नेमका हा बाजार शेतकऱ्यांच्या दृष्टीने कसा आहे, व्यापाऱ्यांच्या दृष्टीने नेमका कसा आहे, ही सगळी सविस्तर आता आपण आढावा घेतलेला आहे या बाजार सफरमधून. तर अशाच पद्धतीनं महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजारासाठी बाजाराला आम्ही भेटी देणार आहोत. त्याचबरोबर तिथले अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला मंडळी, भेटूयात पुढच्या बाजारामध्ये. तोपर्यंत पाहत राहा Sanchit TV news.